मंडळी नमस्कार. काल दिनांक पंधरा जुलैला आपण लाईव्ह घेतलं कापसाचं संपूर्ण फवारणी व्यवस्थापन आणि ते जवळपास सव्वा तास लाईव्ह चालल्यामुळं आणि प्रश्नसुद्धा काल खूप आले होते, त्यामुळं काल लाईव्ह नंतर आपण प्रश्नोत्तर घेऊ शकलो नाही. अत्यंत महत्त्वाची ही वेळ आहे, त्यामुळं खूप प्रश्न, वेगवेगळे प्रश्न आले आहेत. त्यामुळं आपल्या मनात कुठलेही प्रश्न असतील तर बहुतेक त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या या आपल्या कार्यक्रमामधून मिळून जाईल अशी अपेक्षा आहे. बहुतांश गोष्टी यापूर्वी सांगितलेल्या असतात, पण तेव्हा काही शेतकरी पाहू शकत नाही. त्यांनी हा प्रश्नोत्तराचा जरी व्हिडिओ पाहिला तरी त्यांना त्यांचं समाधान होईल. तर आपण प्रश्नावर येऊया. माझ्याकडे कृषी विद्यापीठाचे एन पी के, त्यात rhizobium N P K, K S B, P S B आहे, तर कापसाला ड्रेंचिंगसाठी वापरले तर चालेल का? त्यावर सोयाबीनचे लिहिलेले आहे. बघा, आपण सुद्धा कृषी विद्यापीठाचं ट्रायकोडर्मा असेल किंवा P S B, K M B हे शिफारस करत होतो. कृषी विद्यापीठं ज्या पद्धतीनं बनवतात, वेटेबल पावडर जे बनवतात, आपण ते सुद्धा आधी ट्रायकोडर्मा आणि ते विकलं होतं. मात्र आता आपल्याला नवीन फॉर्ममधलं जे आहे तुमचं ट्रायकोबूस्ट डी एक्स असेल किंवा एन पी के बूस्ट असेल, डेक्स्ट्रोज फॉर्ममधले जे जीवाणू खते आणि ट्रायकोडर्मा सोडोमोनस आहे ते आपण देतोय, ते जास्त प्रभावी आहे. तसं जर पाहिलं तर त्याचा प्रति एकर डोस पण कमी आहे, लवकर लागू होतात आणि वेटेबल पावडर तुम्हाला एकरी अडीच तीन किलो वापरावं लागतं, हे अर्धा किलो जरी वापरलं तर म्हणजे पैशाची सुद्धा बचत होते. त्यामुळं जीवाणू खतांमध्ये N P K D X असेल किंवा P boost D X, Kelip D X किंवा ट्रायकोडर्मामध्ये आपला ट्रायकोबूस्ट डी एक्स याचा तुम्हाला जास्त परिणामकारकता आणि खर्च कमी लागेल. कापूस वीस दिवसाचा आहे, ड्रेंचिंग करावी का? ड्रेंचिंग कशी करावी? बघा, साधारणतः एक ते दीड महिन्याच्या कापसाला, एक महिन्याच्या जवळपास म्हणजे वीस बावीस दिवसापासून तर पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत तुम्ही ड्रेंचिंग करू शकता. ड्रेंचिंगमध्ये N P K boost D X अर्धा किलो, एकोणीस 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 दोन ते तीन किलो आणि रायझर दीड लिटर असं वापरायचं. त्यामुळे तुमचा सर्वांगीण विकास कापसाचा होईल. म्हणजे पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत तुम्ही वीस बावीस दिवसापासून पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत ते ड्रेंचिंग करू शकता, त्याचा खूप चांगला फायदा होतो. कापूस लागवड तीन बाय एकवर आहे. गळफांदी कापणीनंतर टॉपअपचा स्प्रे दिला तर फळफांदीची संख्या वाढ होईल का? बघा, फळफांद्याची संख्या फारशी वाढणार नाही.
तिथे त्यात फक्त आपल्याला फळफांद्याची लांबी वगैरे वाढायला मदत होईल आणि झाडाची वाढ व्हायला मदत होईल. फळफांद्याची संख्या टॉपअपमुळं वाढणार नाही. कापूस लागवड करून तीस दिवस झाले, तण जास्त असल्यामुळं पाणी कमी असल्यामुळं खत देता आले नाही. शनिवारी तणनाशक मारले तर खत कधी द्यावे? दहा सव्वीस सव्वीस एकरी किती द्यावे? एकरी जर आधी तुम्ही काहीच खत दिलं नाही तर तुम्ही तणनाशक मारल्यानंतरही खत देऊ शकता. साधारणतः एकरी दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि एक बॅग युरिया, कारण दोन डोस डोसचा एकच डोस तुम्हाला करावा लागेल, पहिला आणि दुसरा डोस एकत्रच द्यावा लागेल. या पद्धतीनं द्या. कापूस पिकाला सल्फर दोन किलोऐवजी चार किलो दिले तर चालतं का? कारण माझ्याकडे शिल्लक आहे, देऊ शकता. कपाशीत तणे खूप झाली आहे, डवरणी केली, आता खुरपणी करून खत पेरावं का आणि आळवणी करावी का? बिलकुल करू शकता. जर तण खूप झाले तर आधी डवरणी करा, त्यानंतर खुरपणी करा आणि त्यानंतर लगेच तुम्ही त्यात खताचे डोजेस देऊ शकता. कापूस सदोतीस दिवसात झाला आहे, परंतु सतत पाऊस असल्यामुळं तणांचे वेळेस नियंत्रण न झाल्यामुळं कापूस लहान आहे. अशा स्थितीत गळफांदी केव्हा काढावी? बघा, साधारणतः आपण पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान गळफांदी कापण्याची शिफारस केलेली आहे दादालाड पद्धतीनं लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी. पण कापूस खूप लहान असेल, वाढ कमी असेल तर तुम्ही पाच दहा दिवस उशीर झाला तरी चालेल, थोडीशी वाढ झाल्यानंतर काढलं तरी चालेल. गळफांदी ओळखू आली तर फारच चांगलं, नाही ओळखू आली तर खालच्या कोणत्याही दोन फांद्या कापून टाकल्या तरी चालतं, फार त्याची चिंता करायची गरज नाही. आपण खालच्या दोन कोणत्याही फांद्या कापून टाका, नाही ओळखू आलं तर तसं करू शकता. व्हाईट गोल्ड पॅटर्ननुसार निखळ तूर सात फूट बाय अर्धा फुटावर सिंगल झाड आहे, डबल कुठे नाही, विरळणी करण्याची इच्छा नाही, दाटणार नाही ना? नाही दाटत, ठीक आहे. अर्धा फूट जरी असेल आणि एकच झाड असेल तर दाटणी होणार नाही, काही चिंता करू नका. इमिजा थायपर दहा टक्के मारले मजुरांनी, त्यातील स्टिकर फवारले नाही, फक्त एक बॉटल फवारली, रिझल्ट येईल का? स्टिकर वापरला असता तर चांगले रिझल्ट आले असते. आपण सांगितल्याप्रमाणे सोयाबीन माढे एकरी पंधरा लिटर दहा पंप फवारले, परंतु सोयाबीनचे पाने करपले व वाढ पण थांबली. हट्टा काय, आता काय करावं सांगा. बहुतेक तुमचं प्रमाण एकतर गडबड झाली असेल, काहीतरी चुकलं असेल किंवा मग जमिनीत ओलावा कमी असेल, पण हरकत नाही. आता सोयाबीन जर पाऊस चांगला पडला असेल आणि तुम्हाला शॉक लागला असेल पिकाला तर शॉकअप वरतून फवारून तुम्ही त्याला दुरुस्त करू शकता. कापूस तणनाशक तण किती पानाचे असावे? कापसामध्ये तणनाशक फवारताना कापूस हा साधारणतः पाच सात पानाचा आणि तण हे दोन तीन पानाचं असावं. म्हणजे पहिलं निंदन करून घ्या आणि नंतर दुसरं निंदन करण्याच्या ऐवजी तणनाशक फवारा. कापसावर तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आहे, त्यासाठी फवारणीमध्ये रेजसोबत आमेट चालेल का? चालते. सोयाबीनला तणनाशकात शॉक बसला आहे, काही प्रमाणात करपली आहे, उपाय सांगा. शॉकअप फवारा.
एन पी के आणि ट्रायकोडर्मा एकत्र करून टाकले तर चालते का? बिलकुल चालते, काही अडचण नाही. आपल्या कंपनीचे रा रावडी सध्या उपलब्ध नसून सारखे कंटेंट असलेले ॲम्प्लिगो फवारले तर चालते का? चालते. ॲम्प्लिगोपेक्षा आपलं रावडी स्वस्त आहे, त्यामुळं आपण रावडीची शिफारस करतो. दोघांमध्ये घटक सारखेच आहेत. रोनफेन कीटकनाशकाबद्दल माहिती सांगा. याच्यामध्ये पायरिप्रोक्सिफेन, डेन डेनिटोफेरॉन अधिक डायफेन्थेरॉन असे तीन घटक असलेलं बहुतांश किडींना, रस शोषण करणाऱ्या किडींना नियंत्रण करणारं एक चांगलं कीटकनाशक आहे. पण याच्यापेक्षा कमी किमतीत कमी डोस आणि चांगले रिझल्ट मिळण्यासाठी आपण ओढाची एक्स्ट्रा नावाचं हे कीटकनाशक आणलं आहे. ते तुमच्या पांढऱ्या माशीचे अंडे, पिल्लं, उडणारी माशी, त्यानंतर मावा, तुडतुडा, फुलकिडा या सगळ्याच किडीला कमी खर्चामध्ये चांगलं कंट्रोल करते ओढाची एक्स्ट्रा. रावडीचे प्रमाण पंधरा मिलीऐवजी वीस लिटरच्या पंपाचे आहे की पंधरा प्रमाण? राव पंधरा मिली रावडीचं प्रमाण हे साधा पंधरा लिटरचा पंप किंवा दहा लिटरच्या पेट्रोल पंपाचा आहे. तुमचं पंप जर मोठा असेल तर प्रमाण बदलावं लागेल. फवारणी झाली आणि एका तासानंतर पाऊस पडला, बेस्ट स्टिकर वापरले होते, पुन्हा फवारणी करावी लागेल का? सध्या नका, थोडंसं त्याचे रिझल्ट पहा. त्याचे रिझल्ट येतील. वेस्ट स्टिकर वापरल्यामुळं काही प्रमाणात थोडे कमी येतील, पण लगेच फवारणी करायची आवश्यकता पडणार नाही बहुतेक. कापसाच्या पानाच्या मागच्या बाजूला लालसर रंग छोटे छोटे किडे आहेत आणि ते खूप जास्त प्रमाणात आहेत, ते कोणत्या रासायनिक घटकाचे नियंत्रण होते? बघा, लाल किडे आहेत म्हणजे तुमचं बहुतेक रेड माइट्स असेल असं मला वाटतं. गोल किडा आणि चपळ किडा असेल तर तो रेड माईट आहे, आणि लांबसर असेल आणि लंबुळा किडा असेल, चपळ असेल तर तो थ्रिप्स आहे. रेड माइट्स असेल तर सल्फर, आपलं डब्ल्यू डी जी सल्फर फवारलं तरी चालेल, किंवा तुम्हाला ओळख ओळखता नाही आलं तर आपलं डिझायर जे आहे तीस मिली प्रतिपंप डायमेथोएट रोगर किंवा डिझायर याचा फवारा द्या. सोयाबीन पहिल्या फवारणीमध्ये चक्रीभुंगा खोडकिडासाठी क्लोरो फवारलं तर जमेल का? नाही, रेज किंवा रावडी फवारा. ग्लायफोसेटसोबत रिडोमिल गोल्ड फवारलं तर जमेल का? नाही, ग्लायफोसेटसोबत कुठलंही कीटकनाशक वापरायचं नाही. मेटारायझिम बिवेरिया किती दिवसापर्यंत काम करते? तुरीला फुलं लागलेली असते तेव्हा हुमणी जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह होते. मेटारायझिम बिवेरिया कधी टाकावे याची माहिती द्या. बघा, मेटारायझिम आणि बिव्हेरिया जर तुम्हाला वापरायचं असेल तर वीस पंचवीस जुलैच्या आधी, कारण हुमणी अळी मोठी झाल्यानंतर ती मेटारायझिम बिव्हेरियानं मरत नाही, लहान अळीच फक्त मेटारायझिम आणि बिव्हेरियानं मरते. त्यामुळं वीस ऑगस्टच्या पंचवीस ऑगस्टच्या आधीच तुम्ही जर वापरायचं असेल तर मेटारायझिम बिव्हेरिया वापरा, आणि त्याच्यानंतर जर वापरायचं असेल तर मात्र रासायनिक कीटकनाशकं जसं रिहांश अर्धा लिटर, पांडा सुपर एक लिटर याचं ड्रेंचिंग करू शकता.
तूर उडीद तणनाशक कोणते वापरावे? तुम्ही शाखेत वापरू शकता, डोस कमी करून पाचशे ते सव्वा पाचशे मिली प्रति एकर या उडदा आणि तुरीमध्ये ते वापरू शकता. निखळ तुरीचं ड्रेंचिंग कोणती करावी व प्रमाण सांगा. निखळ तुरीला अर्धा किलो ट्रायकोबूस्ट डी एक्स, अर्धा kilo N P K boost D X आणि दीड लिटर रायझर याचं ड्रेंचिंग करू शकता. ठिबक सिंचनमधून सोडण्याचा एकोणीस एकोणीस खत दहा किलोमधील फवारणीसाठी वापरावं का? बघा, दहा किलोमधले पंचवीस किलोमधले जे खतं असतात वॉटर सोल्युबल, ते तसं जर पाहिलं तर फवारणीसाठी वापरू शकतो. आपल्या कंपनीचं एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, कोणतंही पंचवीस किलोतलं घ्या, दहा किलोतलं घ्या का एक किलोतलं घ्या, त्याची गुणवत्ता सारखीच आहे, तेच आपण फक्त पॅकिंग बदलते. मात्र काही कंपन्यांमध्ये त्या ग्रेडमध्ये काही प्रमाणात उणीव भासते मोठ्या पॅकिंगमध्ये दहा आणि पंचवीस, त्यामुळं शक्यतोवर ते दुसऱ्या कंपन्यांचं मी सांगू शकत नाही. आपण बूस्टरचं जर विद्राव्य खतं घेतले तर ते वीस किलोचं, दहा किलोचं असो का पंचवीस किलोचं असो का दहा एक किलोचं असो, सगळ्यांची गुणवत्ता सारखी, फवारणीला सगळे चालतात. ड्रेंचिंग करताना झाडावर उडले तर चालते का? शक्यतोवर उडू देऊ नका. तुरीला सीड ट्रीटमेंट करताना Rihansh Trichoboost N P K D A P आता ड्रेंचिंग वेळेला काय द्यावे लागेल? ड्रेंचिंग सांगितलं मी काय द्यायचं तर. उद्या तूर छाटणी करून परवा आंतरपीक असलेले सोयाबीन तूर पस्तीस दिवसा नं दिवसावरची फवारणी केली तर तुरीला वेगळी बुरशीनाशकाची फवारणी करावी लागेल का? नको करायचं, सोयाबीन सोबत तूर ही फवारतो, सोयाबीनसोबतच तूर फवारून घ्या. त्या सोयाबीनच्या फवाऱ्यामध्ये तुम्ही आपलं साफ बुरशीनाशक किंवा व्हीम सुपर मिळालं तर व्हीम सुपर किंवा साफ तीस ग्रॅम प्रतिपंप सोयाबीनच्या फवारणीमध्ये टाका आणि तोच फवारा तुरीवर सुद्धा जाऊ द्या, काही वेगळी फवारणी घ्यायची गरज नाही. सोयाबीन पहिला फवारा शक्यत रेज टॉपअप शॉकअप चालेल का? चालते. टॉपअपच्या ऐवजी तुम्ही तिथे शॉकअप घ्या. टॉकअप टॉपअप आणि शॉकअप दोन्ही घ्यायचं काम नाही, शक्यत रेज आणि शॉकअप असं घ्या. माझ्याकडे मॅग्नेशियम सल्फेट आहे, तुरीला कधी आणि कधी वापरावे? तुरीपेक्षा कापसाला वापरा. एकरी पाच ते दहा किलो साधारणतः लागवड झाल्यानंतर दोन महिन्यानंतर कधी. नीम ऑइल कोणकोणत्या कीटकनाशकासोबत वापरू शकतो? रस शोषण करणाऱ्या किडी जास्त आहेत. तुम्ही नीम ऑइल जर प्रत्येक फवाऱ्यामध्ये वापरलं, कोणत्याही कीटकनाशकासोबत ते चालतं, कम्फर्टेबल आहे, तर दो म्हणजे कंटिन्यू वापरलं तर त्याचा फायदा आहे. एकाच फवाऱ्यात वापरलं आणि नंतर नीम ऑइल जर वापरलं नाही तर त्याचा फारसा फायदा होत नाही. सोयाबीन दुसरी फवारणी आहे, वाढ व्यवस्थित आहे, संजीवक झेप वापरू की टॉपअप? मग झेप वापरा. फुलं लागणे सुरुवात झाली नाही, फुलं लागायला सुरुवात झाल्याबरोबर फवारा झेप वापरा. कापसाला पहिला डोस अर्धी बॅग डी ए पी किंवा दुसरा डोस बारा बत्तीस सोळा रायझर दहा किलो युरिया एकत्र करून चालेल का? चालेल. पहिला डी ए पी दिला तर दुसरा बारा बत्तीस सोळा अधिक युरिया देऊ शकता किंवा पोटॅश आणि युरिया दिला तर जास्त फा फायद्याचं राहील. सोयाबीन पेरून वीस दिवस झाले, थोडी पिवळसर पडलेली आहे. माझ्याकडे मागच्या वर्षीचा परिस्पर्श आहे, रिफ्रेश परिस्पर्श मारलं चालेल का? त्यात एकोणीस एकोणीस पण घ्या. बीज प्रक्रिया रिहान जोरमेटची केली, तणनाशकासोबत रेज पण टाकले, पण आळ्या कुठे कुठे दिसत आहे, कोणता फवारा द्यावा? आता तुम्ही रावडी फवारू शकता किंवा मस्केट फवारू शकता पस्तीस दिवसाला. मूग फुलावर येत आहे, फवारणी सांगा. तसेच मागील वर्षी फुलावर आणि शेंगावर कोराजन मारून सुद्धा मारुका आळी मेली नव्हते. मारुका आळीसाठी तुम्हाला जर सगळ्यात बेस्ट पाहिजे असेल तर आपलं व्हिटारा प्लस जे आहे ते मारुका आळीसाठी खूप चांगलं आहे. आणि फुलावर जर मूग असेल तर आता सिंजो किंवा मस्केट घ्या, सात मिली सिंजो किंवा तीस मिली मस्केट अधिक प्रोपिको वीस मिली, पंधरा ते वीस मिली, बा बारा एकसष्ट झिरो शंभर ग्रॅम आणि झेप पंधरा मिली असा फवारा घेऊ शकता. कापूस पिकावर हे तणनाशक प्री इमर्जन्स म्हणून फवारणी केली होती. आता कापसाचे काही झाडं पान गेरवासारखे होऊन करपू लागले आहेत. कापसाला वाढ खूप कमी आहे, काय करावं? कापसाला ड्रेंचिंग करा. ओलावा कमी जर असला तर थोडंसं कापसाची वाढ तिथं कमी दिसते. आता पाऊस बहुतांश ठिकाणी पडला आहे. एन पी के एकोणावीस एकोणीस एकोणावीस, एन पी के अर्धा किलो, एकोणीस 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 दोन ते तीन किलो आणि रायझर दीड लिटर असं ड्रेंचिंग तुम्ही करू शकता. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फवारणी सोयाबीनला बुरशीनाशक वापर वापरावे का? गरज असेल तसं आपण शिफारस करतो त्या पद्धतीने वापरा. ट्रायकोबूस्ट डी एक्स तुरीला किती टाकावं? अर्धा किलो. पहिल्या फवारणीत इमान फवारले होते, आता दुसऱ्या फवारणीत इमान अधिक पांढरा सुपर फवारल्यास चालेल का? नाही, इमान जर आधी फवारलं ना तर आता तुम्ही रावडी, मस्केट किंवा सिंजो हे घ्या, म्हणजे खोड अळीसाठी तुम्हाला ते सुद्धा काम करतील. कापसाला वीस वीस झिरो तेरा पाच किलो युरिया एक बॅग व पाच किलो सल्फर दिले तर चालेल का? चालेल. आधी काय दिलं ते सांगितलं असतं तर अजून सविस्तर तुम्हाला सांगता आलं असतं. कापूस लावून पंचेचाळीस दिवस झाले, बुस्टर कंपनीची पहिली आळवणी करायला जमेल का? चालेल. खताचा डोस आणि डेन्शीचा डोस सोबतच आला आहे, चालेल का? चालतं, काय अडचण नाही. दादालाड पद्धतीनं कापूस लागवड केली, अडीच बाय एकवर माझे शेत जमीन खडकाळ आहे, शेंडे खोडणी करावी का? माहुली जहागीर, जिल्हा अमरावती. अडीच फुटावर जर लागवड केली तर साधारणतः तीन फूट म्हणजे कमरेच्या थोडं वर आलं की शेंडे खुडा. लिओसिनसोबत बारा एकसष्ट झेप चालेल का? चालतं, पण झेपचा डोस जर वाढवला तुम्ही सोयाबीनसाठी जर वापरत असाल तर झेपचं पंधराच्या ऐवजी वीस मिल करा आणि बारा एकसष्ट शंभरच्या ऐवजी दीडशे ग्रॅम करा, लिओसिनची गरज पडणार नाही. N P K D X drenching केली असता ऊन तापलं तर जीवाणू मरेल का? हे बघा, हे डी एक्स फॉर्ममधले जे जीवाणू खतं आहेत किंवा जे ट्रायकोडर्मा आहे हे नवीन तंत्रज्ञान, नवीन टेक्नॉलॉजीनं बनलेलं आहे. याच्यामध्ये काय होतं, समजा त्याला अनफेवरेबल कंडिशन्स म्हणजे ऊन तपलं किंवा मॉइश्चर कमी झालं, जमिनीत ओलावा कमी झाला की ते पुन्हा स्पोर फॉर्ममध्ये जातात आणि जोपर्यंत फेवरेबल कंडिशन म्हणजे त्यांना व वातावरण जोपर्यंत त्यांना पाहिजे तसं बनत नाही तोपर्यंत ते स्पोर्समध्ये राहतात आणि ओलावा वाढला, तापमान कमी झालं की आपोआप पुन्हा ते स्पोर्समधून त्याचे ॲक्टिव्ह होतात आणि त्यांचं प्रजनन, मल्टिप्लिकेशन आणि त्यांचं कार्य चालू होतं. त्यामुळं ही टेक्नॉलॉजी जास्त फायद्याची का आहे, कारण इथं अनफेवरेबल कंडिशनला सुद्धा जीवाणू जिवंत राहतात. तुरे तुरीच्या पट्ट्यामध्ये मूग उडीद पेरला आहे, तुरीचा पट्टा त्यातमध्ये शाखेत तणनाशक फवारले चालेल का? प्रमाण किती? तूर उडीद मुगासाठी शाखेचं प्रमाण तुम्हाला सव्वा पाचशे मिली प्रति एकर म्हणजे बावन्न त्रेपन्न मिली पंचावन्न मिलीपर्यंत फार फार तर प्रति पंप दहा पंप जमिनीत चांगला ओलावा असताना फवारा, सोबत शॉकअप फवारा. लिंबूवर आळी पडली आहे, रेज इमान पांडा सुपर फवारा केला चालेल का? बिलकुल चालतो. सोयाबीन तेवीस दिवसात झाले पण वाढ कमी आहे, टॉपअप रिफ्रेशपैकी एक आणि एकोणीस एकोणीस फवारा. तुमच्या प्रोडक्टचे टेलिग्रामवर फोटो द्या, तसे त्याचे नाव आठवत नाही. सगळ्या उत्पादनाचे आपण टेलिग्रामवर आजच तुम्हाला फोटो सगळे अपलोड करणार आहे. नवीन कीटकनाशकं, प्रचलित कीटकनाशकं, बुरशीनाशकं, विद्राव्य खतं, संजीवक, जैविक जीवाणू खतं हे सगळं तुम्हाला आजच टेलिग्रामवर पाहायला मिळेल. कापूस पिकासाठी जास्त फुटव्यासाठी फवारणी सांगा. टॉपअप सध्या तरी रोग दिसत नाही, फवारणी करावी का? बिलकुल गरज नाही. जर कीड रोग नसेल तर फवारणी करू नका. ड्रममध्ये औषध काढून ठेवले, पाणी एक दिवसानंतर फवारले तर चालेल का? बिलकुल चालत नाही. तूर पाण्यामुळे जळाली आहे, तूर आता लावू शकतो का? बिलकुल पंधरा ऑगस्ट वीस ऑगस्टपर्यंतही तुम्ही तूर लावू शकता, काही अडचण नाही. माजलगाव तालुक्यामध्ये एन पी के बूस्ट मिळत नाही, माजलगावमध्ये आपली औषधे कुठे मिळतात? माजलगावमध्ये बघा दोन दुकानं आहेत, तिथे मधुर कृषी केंद्र माजलगाव आहे आणि एक जैनचं आहे महावीर कृषी केंद्र माजलगाव, तिथे तुम्हाला नक्की मिळेल. तुरीला खत कोणतं द्यावं? वीस वीस झिरो तेरा द्या. सोयाबीन फुले लागत आहे, पहिली फवारणी एकोणीस रावडी टॉपअप झालं, रिझल्ट खूप चांगला आला, दुसरी फवारणी काय करावी? पहिलं रावडी झालं तर दुसरं इमान पांडा सुपर किंवा मस्केट हे घ्या, त्यासोबत फुल लागलं असेल तर झेप आणि बारा एक्सेससुद्धा घेऊ शकता. माझा कापूस पिकावर टू फोर डी तणनाशकाचे थोडे असर झालेत, उपाय सांगा. त्याला काही उपाय नाही आहे, थोडं आपल्याला वेट अँड वॉच म्हणजे थोडीशी वाट पाहायची, काही दिवसांना ते आपोआप सुधरून जाईल. तणनाशकामुळं झाडाची वाढ खुंटली, काय फवारावं? रिफ्रेश एकोणीसशे एकोणीस फवारा. रावडीमध्ये कोणते घटक आहे? C T P R plus lambda cyhalothrin. ऊस पाचट काढल्यानं खताचा नंतर कोणता डोस द्यावा? पाचट म्हणजे तुम्ही कांडे लागल्यानंतर ऊसाला खताचा डोस देऊ नये.
उडीद पहिली फवारणी कधी करावी? एक साधारणतः फुलं लागायच्या आधी वाढीच्या अवस्थेमध्ये टॉपअप एकोणीस एकोणीस आणि एखादं कीटकनाशक आपलं रावडी वगैरे घेऊ शकता. आणि फुलं लागल्यानंतर मग इमान पांडा सुपर झेप बारा एकसष्ट हा फवारा घेऊ शकता. सर, ही औषधं वसमतमध्ये कुठं मिळतील? किशोर फर्टिलायझर्स वसमत इथं मिळेल. कापूस लाल पिवळा पडला आहे, उपाय सांगा. मी जी तुम्हाला ड्रेंचिंग सांगितली N P K boost D X एकोणीस एकोणीस आणि रायझर याची ड्रेंचिंग करा. तुमचे सर्व व्हिडिओ पाहिल्यावर सर्व प्रश्नांचे उत्तरं मिळतात. तुमचं मार्गदर्शन आम्हा शेतकऱ्यांना खूप अनमोल ठेवा आहे. धन्यवाद. असे अनेक कमेंट आहेत, मार्गदर्शन चांगलं आहे, तुमच्यामुळं खूप फायदा झाला, तुमच्या शेतीच्या माहितीमुळं आमची शेती सुधारली आहे. त्या फारशा मी नाही, एखादी कमेंट मी घेतो, कारण हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की आपल्या व्हिडिओजमुळे, आपल्या माहितीमुळे, अनेक वर्षाच्या आपल्या मेहनतीमुळं शेतकरी हा कृषी साक्षर व्हायला सुरुवात झाली आहे आणि बरेच शेतकरी हे खूप चांगलं आपलं उत्पादन वाढवण्यासाठी सक्षम झाले आहेत. कपाशीची गळफांदी कधी काढावी? मी सांगितलं तसं पाहिलं तर पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान काढत असतात, पण वाढ एकदमच कमी असेल तर तुम्ही साठ दिवसाच्या दरम्यान जरी काढली तरी चालेल. एक एकरला पाणी धरत आहे, ड्रीपनं कोणते औषध सोडावे? सल्फाबूस्ट सोडा एकरी दोन kilo, sulphur W D G एकरी दोन किलो सोडा. चिभाड जमिनीमध्ये ते खूप चांगलं औषध आहे. तुमचे मार्गदर्शन तसेच उत्पादने याचा आम्हाला मेहनतीला जोड मिळाली की कोणतेही लक्ष पूर्ण होते. धन्यवाद. कापसाची गळफांदी कापण्यासाठी घरचा खूप विरोध होत आहे. बघा, तुम्ही जर त्या पद्धतीने लागवड केली असेल की गळफांदी कापायची तीन बाय एक म्हणा, अडीच बाय एक किंवा दोन बाय एकवर लागवड केली असेल तर घरच्यांनी कितीही विरोध केला तरी त्या फांद्या कापावं लागतील. त्यांना पाहण्यासाठी दोन चार तास तसंच ठेवा, फांदी कापू नका, बाकी सगळ्याची कापा आणि त्याचा फरक त्यांना नंतर दाखवा. तणनाशकासोबत पांढरी माशीसाठी कोणतं औषध वापरावं? सोयाबीनसाठी तणनाशकात औषध वापरू शकता, मात्र कापसामध्ये, मक्यामध्ये वगैरे तणनाशकात औषधं वापरू नका. सोयाबीनसाठी निवडक तणनाशकं जे आहेत ते फार चांगले आहेत, पण कापसाचं निवडक तणनाशक कापसाला झटका देणार आहे. तुम्ही त्यात कीटकनाशक टाकलं तर तुम्ही मुद्दाम कापसावर जास्त फवाराल आणि कापसाला झटका बसेल. त्यामुळे कापसामध्ये, मक्यामध्ये, इतर पिकांमध्ये तणनाशकासोबत कीटकनाशक न वापरलेलं बरं. ऊस लागवड करून दोन दिवस झाले, कोणतं तणनाशक वापर? मेट्रीब्युझिन नावाचं तणनाशक, टाटा मेट्री आहे किंवा सेंकॉर आहे, हे फवारा. N P K boost D X कापसाला पंचेचाळीस दिवस चा चालेल का? आता ड्रेंचिंग केली तर चालेल का? बिलकुल चालते. मक्याच्या तणनाशकासोबत आईचे औषध फवारले चालेल का? नका मारू शक्यतोवर. ट्रायकोबूस्ट आणि रायझरसोबत एकोणीस एकोणीसची ड्रेंचिंग चालेल का? हो, बिलकुल चालते.
तुरीसाठी खतामध्ये ट्रायकोडर्मा टाकावा का? टाकू शकता. हा ट्रायकोबूस्ट डी एक्स जो आहे किंवा N P K boost D X आहे, हे जीवाणू खतं मी सांगितलं ना, ते स्पोर फॉर्ममध्ये नवीन टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे रासायनिक खतामध्ये कीटकनाशकातही तुम्ही ते वापरले तरी त्या जीवाणूंना काही होत नाही, कारण ते बीजाच्या स्वरूपात असतात. जेव्हा जमिनीत जातील, चांगला ओलावा, तापमान सगळं व्यवस्थित मिळेल त्याला, तेव्हा त्यांची वाढ चालू होते. त्यामुळं तोपर्यंत त्याची चिंता करण्याची गरज नाही. चाळीस दिवसाचे तणनाशक मारले पण कापूस वाढ कुठे सांगितलं मी. बॅक्टेरियासोबत कोणते रासायनिक खत किंवा रासायनिक कीटकनाशकं चालत नाही. बघा, सल्फर आणि कॉपरयुक्त बुरशीनाशकं वापरू नका, सल्फर कॉपरयुक्त खतं वापरू नका, बाकी सगळं चालतं. तणनाशक फवारल्यानंतर एक तासात पाऊस पडला, तणनाशका रिझल्ट येईल का? येईल. कापूस चार बाय नऊ इंचावर केला आहे, दाटी जास्त होईल का? नाही होणार, काही हरकत नाही. फक्त दादालाड पद्धतीचा असेल, कापसाची दाटी व्हायची शक्यता असेल तर पन्नास दिवसाच्या दरम्यान लगेच त्याच्या गळफांद्या कापून टाका. आपण सांगितलेली औषधे चाळीसगावला कुठे भेटतात? विष्णू कृषी केंद्र चाळीसगाव आहे, विष्णू कृषी केंद्र, तिथे तुम्हाला सगळी औषधं मिळतील. कपाशीवर पहिली फवारणी करायची आहे, पान खाणारी अळी आहे तर कोणती फवारणी करावी? रेज फवारू शकता तुम्ही, थोडीफार अळी असेल तर, नाही तर मग तुम्ही आपलं रावडीसुद्धा फवारू शकता, रेज किंवा रावडी दोन कीटकनाशकं एकत्र करू शकता किंवा इमान अधिक रेज पण फवारू शकता. दोन वर्ष झालं तुमच्या मार्गदर्शनाखाली शेतीची सर्व कामे टायमावर आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे केली, उत्पादनात भरपूर वाढ झाली. आम्ही सर्व तुमचे वा प्रोडक्ट वापरतो, खूप छान रिझल्ट आहे, धन्यवाद. कापूस गळफांदी कट केली तर कोणत्या औषधाची फवारणी करावी ते सांगा. काही ग गरज नाही, फार गरज नाही आहे. गळफांदी कट केली तर कुठलंही औषध फवारलंच पाहिजे असं काही नाही आहे. कापूस फवारणी शंभर ग्रॅम युरिया पंपाला स्टिकरचं काम करतो का? बिलकुल करत नाही, युरियाचा आणि स्टिकरचा काही संबंध नाही. सोयाबीनचे जास्त पाऊस आहे तर मूळ सड होत आहे, पिवळी पडून जळत आहे, काय करावं? व्हाईट गोल्ड पॅटर्नवर फोटो टाकलेले आहे. पाऊस जास्त असल्यामुळं मूळ सड आहे, त्याला तुम्हाला क्रिप्टॉक्स किंवा ब्ल्यू कार्ड म्हणून आपले बुरशीनाशक आहेत, एकरी अर्धा किलो रेतीमध्ये मिक्स करून ते जर फेकून दिले तर मूळकूस तुमची तिथे थांबू शकते. किंवा ट्रायकोबुस डी एक्सचा दाट फवारा जरी घेतला तुम्ही एकरी अर्धा किलोचा तरी त्याची मूळकूस थांबू शकते. कापसाला रायझर फवारणीमध्ये वापरले तर चालते का? तसं चालतं, पण आपण शक्यतो ड्रेंचिंग म्हणजे मुळाच्या कक्षेत द्यायला सांगतोय. स तणनाशकासोबत कीटकनाशक आणि वाढीसाठी टॉपअप टाकल्यावर चालते का? तणनाशकासोबत कीटकनाशक चालते, वाढीसाठी टॉपअप नाही, तुम्ही शॉकअप टाका.
येलो मोझॅक शेजारच्या शेतात आला तर काय करावं? त्याला ते येलो मोझॅकचे झाडं उपटायला सांगा, त्यांनाही उपटले तर तुम्ही उपटून द्या. कापसाची वाढ अजिबात होत नाही, काय करावं? ड्रेंचिंग करा. युरियासोबत झिंक एकत्र केले चालते का? चालते. मोनोसोबत एकोणीस एकोणीस रिफ्रेश चालते का? चालते. Urea N P K D X riser sulphur एकत्र मिसळून दिले तर चालते का? सल्फर न देता युरिया देऊ शकता, N P K D X देऊ शकता, रायझर जी पण देऊ शकता, सोबत एकत्र सगळं देऊ शकता. त्यात सल्फर वापरलं तर मग एन पी के वापरता येणार नाही. हुमणी अळी सोयाबीनमध्ये आहे, मेटारायमची पावडर पंपात अडकते तर मातीत किंवा रेतीत टाकून हुमणी मरेल का? बिलकुल मरते, काय अडचण नाही. रेतीत किंवा रेतीत मिक्स करा, त्यातल्या त्यात रेतीमध्ये मिक्स केलं, जमीन ओली असेल तर लगेच ते तिच्यापर्यंत जातं. त्र्याण्णव झिरो पाचला टॉपअप चालते का? चालते. एक महिन्याचा कापूस आहे, गळफांदी दोन असतात का तीन? हे बघा, कापसाच्या झाडाला कुठं एक, कुठं दोन, कुठं तीन गळफांद्या असतात. असं नाही की सगळ्याच्याला एकच असेल का दोनच का तीनच असेल. त्यामुळे दोन आपल्याला नाही लक्षात आले तर कोणतेही दोन कापा, त्याचा काही फारसा नुकसान होणार नाही. शाखेत सोबत क्युरिन सोबत शॉकअप रावडी एकत्र चालते का? चालते. सोयाबीनला तणनाशक फवारले, सोयाबीनला शॉक बसला होता, तुम्ही सांगितल्याप्रमाणे फवारणी केली, आता सोयाबीनची वाढ चांगली आहे. Very good. सोयाबीनला तीस दिवसांनी वीस वीस झिरो तेरा एक खत फेकलं तर चालेल का सर? या खताचा फायदा सोयाबीनला होईल ना? होईल, काही अडचण नाही. मी तीन एक कापूस लागवड केली आहे, कापूस कुठं मोठे झाडं कुठं छोटे आहेत, सारखे करण्यासाठी काय करावे? लहान झाडं जे आहेत त्याला त्याच्यावर टॉपअपचा फवारा द्या. लिंबू फवारणी टाकले तर कीटकनाशक बुरशीनाशकासोबत घेऊन जमतील का? लिंबू हे फवारणीच्या आधी पाण्यात पंपात जर टाकलं तर त्याचा फायदा होतो. सोयाबीनला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी झेप किती वापरावे? पंधरा मिली झेप वापरू शकता, बारा एकसष्ट झिरो हे शंभर ग्रॅम वापरू शकता. शेणखतामुळे जमिनीची आग धरली आहे, पा कापसाची वाढ होत नाही, काय करावं? पाऊस कमी आहे. बघा, तुम्हीच उत्तर सांगितलं पाऊस कमी आहे. पाऊस जेव्हा चांगला पडेल तेव्हा शेणखतामुळं जमिनीची आग निघून जाऊन चांगली वाढ व्हायला मदत होईल. कपाशीला रासायनिक खत न देता फक्त शेणखत दिले चालेल का? चालेल, फक्त काही प्रमाणात तरी तुम्हाला थोडंसं जे दरवर्षी देता पंचवीस टक्के त्याच्यात तेवढं तरी रासायनिक खत दिलं तर त्याचा फायदा तुम्हाला लवकर होईल, चांगला होईल. मका लावलेली आहे, त्यामध्ये लवाळा खूप जास्त प्रमाणात झालेला आहे, तणनाशक सुचवा. सिम्प्रा नावाचं तणनाशक आहे, धानुका पेस्टिसाईडचं सिम्प्रा, छत्तीस ग्रॅम प्रति एकर. मका जर लावलेली असेल आणि लवाळ जर असेल, मका आणि ऊस या दोन पिकामध्ये निवडक तणनाशक आहे, दुसऱ्या पिकांमध्ये चालत नाही. सिम्प्रा नावाचं तणनाशक हे मका आणि ऊसामध्ये उगवलेल्या याच्यात तुम्ही तण उगवल्यानंतर जमिनीत चांगला ओलावा, खूप चांगला ओलावा असताना छत्तीस ग्रॅम प्रतिपंप प्रति एकर फवारू शकता.
व्हाईट गोल्ड प्रमाणे तूर लागवड केली आहे, मिश्र पीक उडीद आहे, एकवीस दिवस झाले, तणनाशक सांगा. शाखेत फवारा सव्वा पाचशे मिली. ड्रेंचिंगसाठी साचलेले पाणी चालेल का? बिलकुल चालते. टॉपअप रावडी एकोणीस एकोणीस सोयाबीनमध्ये चालतील का? औषधाची पॉवर कमी होईल का? काही पॉवर कमी होत नाही, वापरा. आपले प्रोडक्ट ऑनलाईन भेटायला सुरुवात कधी होईल? लवकरच सुरुवात होईल, पुढच्या सोमवारपर्यंत. कपाशीची वाढ थांबली आहे, रसशोषक कीड आहे, त्याला तुम्ही डिझायर आणि आमेट वापरू शकता किंवा डिझायर आणि डिझायर आणि रेज हे सुद्धा वापरू शकता. तुरीला ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग नाही करता ट्रायकोडर्मा कंपोस्ट खतात मिक्स करून तुरीच्या तासात टाकलं तर रिझल्ट मिळेल का? बिलकुल मिळतात, चालते. सोडोमोनास कधी मिळणार? तालुका करमाळा. सोडोमोनास आपलं डी एस फॉर्ममधलं उपलब्ध झालं आहे, पण सगळ्या विक्रेत्याकडे नाही आहे. तुम्हाला विक्रेत्याला सांगावं लागेल की बूस्टरचं सोडोमोनास आलं आहे, आम्हाला ते सोडोमोनास पाहिजे, तेव्हा ते बोलून देतील. अमोनी फवारणी केली होती, तण बारीक निघालं आहे. सोयाबीन दिनांक एकोणतीस सहाला पेरणी केली होती, पण बाद झाला होता. नंतर तीन सातला पेरणी केली. आता तणनाशक आधी फवारणी करावी लागेल. नाही, आता नका करू, नंतर करा. पेरणीच्या वीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान करा. कपाशीला चाळीस दिवस झाले फवारणी नाही केली, कीड रोग नाही आहे, फवारणी करू का नको करू? सध्या करू नका, कीड नसेल तर फवारा वाचवा. सोयाबीन सत्याहत्तर सत्याहत्तर ही जात आहे, काही झाडावर बेडक्या रोग दिसून येत आहे. रेज एकोणीस एकोणीस टॉपअप ही फवारणी केली आहे, पंचवीस दिवस झाले, मार्गदर्शन करा. जे बेडक्याचे झाडं दिसतात ते लगेच उपटून बाहेर फेकून द्या. चार बाय दोन कापूस आहे, गळफांद्या काढल्यास चालेल का? दाटायची शक्यता असेल तरच गळफांद्या काढा. माझी कापूस सहा जूनचे आहे, पाच बाय दीडवर आहे, मला गळफांदी करायची आहे, गळफांदी करणे योग्य आहे का? म्हणजे तुमचं अंतर खूप जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला गळफांदी काढायची गरज नाही. चिबाड जमिनीत वापसा येण्यासाठी सोयाबीनमध्ये काय फवारावे? जमिनीवर फवारावं. सोयाबीनवर दोन गोष्टी करू शकता तुम्ही. जिथे चिबाड जमीन आहे किंवा पाणी साचलं आहे अशा ठिकाणी ट्रायकंटेनॉल, मिरॅक्लॉन किंवा विपुलचा फवारा घ्या. वरतून पानातून बाष्पीभवन होऊन मोठ्या प्रमाणात जमिनीतलं पाणीसुद्धा बाष्पीभवनाद्वारे फेकलं जाईल. आणि जमिनीत वापसा येण्यासाठी सल्फर डब्ल्यू डी जे जे आहे आपलं सल्फा बूस्ट, त्याचा वापर तुम्ही एकरी दोन किलो जमिनीमध्ये करू शकता. तर मंडळी, हे सगळे प्रश्न झाले. अजून काही प्रश्न असतील तुमचे तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.